महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संस्थापक अध्यक्ष राज ठाकरे यांनी पुणे येथील श्री गणेश कला क्रीडा रंगमंच येथे महाराष्ट्रातील सर्व पंचायत समिती सदस्य, ग्रामपंचायत सदस्य तसेच प्रमुख मनसे पदाधिकाऱ्यांचा मार्गदर्शन मेळावा तेरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आला होता. नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यातून मोठ्या संख्येने सदस्य, सरपंच, पंचायत समिती सदस्य, प्रमुख पदाधिकारी आणि नाशिक जिल्हा महिला आघाडी सदस्य या मेळाव्यासाठी पुण्यामध्ये दाखल झाले होते. यामध्ये प्रामुख्याने वैशाली सोनवणे, चांदवड तालुकाध्यक्ष प्रकाश शिंदे, चांदवड तालुका सरचिटणीस भागवत झालटे, शहराध्यक्ष गोरख जाधव, चांदवड तालुका विद्यार्थी सेना अध्यक्ष विकास गोजरे, तालुका उपाध्यक्ष ज्ञानेश्वर चौधरी यांच्यासह महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा प्रामुख्याने समावेश होता. M C N news मराठीकरिता मुक्ताराम बागुल, पुणे.
मध्ये पाहिलेली ती म्हणजे रामगड ग्रामपंचायत. रामगड ग्रामपंचायत पाहिली तुम्ही? शोलेमधली पाहिले? त्या गावातला सर्वात श्रीमंत ठाकूर आहे, ज्याच्या घरात लाईट नाहीये, पण त्या गावात टाकी आहे. त्या ठाकूरचा बाप चढवणार होता पाणी. त्या शालेय जीवनामध्ये पहिली पाहिलेली ग्रामपंचायत आहे ती भ्रष्टाचारी ग्रामपंचायत. त्या गावात गेल्यावर मी ती टाकी पाहिली, त्याला मला तीच आठवली रामगडची. म्हटलं इथे पाणी कोण वरती पर बरं त्या पाण्याला काही नव्हतं म्हणजे त्या टाकीला. ते असल्या प्रकारच्या गोष्टी मला असं वाटतं माझ्या महाराष्ट्र सैनिकाकडनं, माझ्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कुठच्याही माणसाकडनं होता कामा नयेत. त्या गावात गेल्यानंतर अगोदरच्या पिढ्यांमधल्या लोकांना असं वाटलं पाहिजे, अरे काम करावं तर ह्या लोकांनी, नाही तर करू नये.